जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पीएम किसानच्या संदर्भात आणि नमो योजनेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचे दोन हजार रुपये, त्याचबरोबर नमो योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे चार हजार रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आणि यासाठी एक तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. पीएम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे. हे वितरण कुठून केलं जाणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे, नवीन शेतकरी असाल तर नवीन शेतकऱ्यासाठी सुद्धा हे पैसे जमा केले जाणार आहे. यासाठी एक काही महत्त्वाचं काम असणार आहे. हे महत्त्वाचं काम कोणतं असणार आहे आणि कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सदस्य मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, शेती उपयोगी असलेले त्यासाठी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये प्रति योजनेचे म्हणजे पीएम किसानचे दोन हजार रुपये, त्याचबरोबर नवीनचे दोन हजार रुपये अशा प्रकारे वितरण हे केले जाते. याम-, यामध्ये क्षेत्र शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सतरा हप्त्याचं पीएम किसानचं वितरण करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नवीन नमो योजनेचे चार चौथ्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलं होतं. आता परंतु शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की नमो योजनेचे दोन हजार रुपयाचा हप्ता पाचवा कधी मिळणार आहे, त्याचबरोबर पीएम किसानचा अठरा अठरा हप्त्याची रक्कम ही कधी मिळणार आहे, यासाठी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे. पाच पाच दहा दोन हजार रुपये दोन हजार चोवीस रोजी या योजनेचं वितरण केलं जाणार आहे. वाशिम या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण सभा होणार आहे. या सभेच्या माध्यमातून पीएम किसानचे दोन हजार रुपये, त्याचबरोबर नमो योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. पाच सप्टेंबर रोजी या हप्ता हप्त्याचं सॉरी पाच ऑगस्ट ऑक्टोबर रोजी याचं वितरण केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, नवीन शेतकरी असाल तर शेतकऱ्यांना मात्र आपली केवायसी पण करणं बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर आपलं आधार लिंकिंग शेडिंग हे करून घेणं ब-, महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपण नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपले डॉक्युमेंट जे आहे ते कृषी विभागाला देणं महत्त्वाचं असणार आहे. दिल्याशिवाय आपले कोणत्याही प्रकारचा नमो योजनेचा पीएम किसानचा हप्ता जमा केला जाणार आहे जाणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.